नमस्कार, मी परसराम कानगुलकर, ॲडव्हान्स पेस्टिसाईड प्रतिनिधी. आज आपण एका कांद्याच्या प्लॉटमध्ये आहेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव लक्ष्मण फुलाजी चव्हाण, राहणार चिकाळा तांडा मोठा. आणि हे आम्हाला तेवढी आयडिया नव्हती. पण आपल्याकडून जेव्हा पाहणी करायला आलो होतो तर हे काजू हे औषध हे मारा आणि याचा रिझल्ट एक चांगलं येईल असं वाटलं, असं सांगितले होते. पण ते आम्ही मारलो. तेव्हापासून समजा त्याची पाती वगैरे येते थोडी जाड.
बघू शकता, ही पात वगैरे जाड आहे आणि ग्रीनरी पण आहे.
आणि कलर पण आणि थोडा मोठा, असं थोडं चांगलं वाटायला समजा.
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
आता बाकी शेतकऱ्यांना असं सांगतो बा, तुम्ही येऊन आमची एक प्लॉट बघा आणि आमचा रिझल्ट या औषधानं चांगलं झाले.
हां हां बरं बरं बाकी शेतकऱ्यांनी 100% वापरायला पाहिजे.
वापरतात, सगळेच वापरतात. वापरा जरुरीच आहे ना, त्याचा रिझल्ट चांगला आहे ना.
बरं बरं चालते, धन्यवाद.
त्याच्यामुळं.